नमस्कार, आज आपण ज्या गृहिणींना सकाळी कामावर जायची घाई असते आणि मुलांचे किंवा नवऱ्याचा डबाही बनवायचा असतो त्यांच्यासाठी स्पेशली रेसिपी बनवतोय. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर झटपट तयार होणारी अशी रेसिपी, अशी भाजी आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी आपण काय तयारी केली ते बघूया. इथे मी एक बटाटा सोलून त्याचे मोठे काप करून घेतले आहे चौकोनी, आणि एक छोटं गाजर घेतलं आहे तेही सोलून छोटे काप करून घेतले त्याचे, आणि एक छोटा बाऊल भरून फ्लावर घेतला आहे. आता हे आपण गरम पाण्यात उकळून घ्यायचं आहे 2-3 मिनिटच फक्त. आता गरम पाण्यात त्यात मीठही टाकलं आहे आणि थोडीशी हळदही टाकली, म्हणजे त्याच्याने रंग छान येतो. हे बघा, 2 मिनिटच उकळलं की बंद करायचा गॅस आणि हे गाळून घ्यायचं, काढून घ्यायचं ते पाणी. पूर्ण बटाटा किंवा ते फ्लावर शिजायला नको. हे बघा, थोडंसं आतमध्ये कच्चा आहे बटाटा, एवढंच शिजवायचं आहे. आता मसाले बघूया. प्रत्येकी 1 चमचा धणेपूड, लाल तिखट पावडर आणि किचन किंग मसाला घेतला आहे आणि 1 छोटा चमचा हळद आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे. आता हे टाकायचं आणि त्याच्याबरोबर आपल्याला 1 चमचा दही टाकायचं आहे आणि हे दह्याबरोबर मसाले मिक्स करून ठेवायचे. खूप घट्ट झाले असेल तर थोडंसं पाणी टाकून हे मसाले मिक्स करून ठेवून द्यायचे आहे. इकडे कढई तापायला ठेवली आहे, तेल तापलं आहे, त्यात आपण 1 छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडासा भाजला कांदा की मग त्याच्यात आपण 2-3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकायच्या आणि त्याच्याबरोबर एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यातच आपण आता 1 छोटा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकली आहे. आता हेही व्यवस्थित त्याचा कच्चेपणा निघेपर्यंत भाजून घ्यायचं. आता ह्या भाजीत तुम्ही पनीर किंवा ढोबळी मिरची किंवा मग हिरवा वाटाणाही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता इथं आपण 7-8 पानं कढीपत्त्याची घेतली आहे आणि ती अशी बारीक कापून टाकायची, म्हणजे ती फेकण्यात जात नाही, शिजून जातात भाजीमध्ये आणि त्यातच राहतात, खाण्यातही जातात आपल्या. हे असं भाजून घेतलं जरा वेळ की मग त्याच्यात आपण 1 चमचा ओलं वाटण टाकलं आहे. हे वाटण कशाचं आहे ते सांगते. यात 1 चमचा सुकं खोबरं, धणे आणि मुठभर कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या याचं हे वाटण केलेलं आहे. कोणतंही यातलं पदार्थ भाजून घेतलेला नाही आहे, कच्चेच तसं वाटून घ्यायचं पाणी टाकून. ते टाकलं आहे 1 चमचाभर, नसेल तरी चालेल. आणि मग इथे 1 चमचा आपण बेसन पीठ टाकायचं आणि हे मसाल्यासोबत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याचा कच्चेपणा निघेपर्यंत. हे खाली कढईला चिकटायला लागतं, त्यासाठी ते सारखं हलवत राहायचं आणि भाजून घ्यायचं. ते थोडं भाजून झालं की मग त्याच्यात आपण जो दहीसोबत जो मसाला मिक्स करून ठेवला आहे तो थोडासा पाणी टाकून त्याच्यात टाकून घ्यायचा आणि हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. जरा घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता, पण जास्त पाणी टाकू नका, कारण आपल्याला यातलं बेसनही व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे बघा, यात मी 1 चमचा तीळ टाकला आहे. ते खाताना दाताखाली येतं ना तर खूप छान लागतं म्हणून टाकलं, नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे ते.
तेल सुटेपर्यंत आपण शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकताय मसाल्याला छान तेल सुटले आणि लो मीडियम गॅस ठेवायचा आहे, खूप जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. त्यातच एक वाटीभर फरसबीचे तुकडे टाकले आहे आणि उकडून घेतले भाज्या टाकून आपण व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा. त्यात एक छोटी वाटी भरून पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे जरा आपल्याला ग्रेव्ही कशी हवी आहे, कन्सिस्टन्सी कशी हवी आहे भाजीची त्याप्रमाणे टाकायचं, पण थोडंसं पातळच ठेवायचं, कारण काय होतं ना, बेसन असल्यामुळे यात जरा त्याला घट्टपणा येतो. नंतर झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घ्यायची आहे भाजीला. आता यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित त्याला झाकून छान शिजवायचं आहे. इथं गॅस मीडियमच ठेवलेला आहे मी, फुल करायचा नाही, नाहीतर भाजी सगळी कोरडी भाजी होऊन जाणार. आता परत एकदा आपण 1-2 मिनटं वाफ काढूया. जवळपास भाजी तयारच झाली आहे आपली. आता यात आपण कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करूया आणि गॅस बंद करूया. भाजी तयार झाली आहे आपली. आता ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. डब्याला जर तुम्हाला सकाळी करायची असेल तरीसुद्धा पटकन भाजी तयार होते, खूप जास्त वेळ लागत नाही, वाटण करायची गरज पडत नाही. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.